श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा अनेक लोकांची असते, पण काही नियम असतात ज्या नियमाबद्दल त्यांना बरीचशी माहिती नसते, त्यामुळे अनेक वेळा माणसं करण्याची टाळाटाळ करतात. त्या नियमांमध्ये खाण्यासंबंधी अशा अनेक गोष्टी सांगितलेल्या असतात. काय खावं काय खाऊ नये याच्याविषयी काही नियम असतात. त्या नियमांमध्ये आपल्याला 7 दिवसांमध्ये गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण करत असतो त्या 7 दिवसांमध्ये आपल्याला एकच धान्य 7 दिवस खायचं असतं. पहिल्या दिवशी आपल्याला गव्हाची चपाती खाल्ली तर पुढचे 7ही दिवस आपल्याला गव्हाची चपाती खायची असते आणि पहिल्या दिवशी आपण भाकरी खाल्ली असली तर पुढचे 7ही दिवस आपल्याला भाकरी खायची. आपल्याला या 7 दिवसामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या डाळी खायच्या नाहीयेत. मांसाहार तर पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण आपल्याला खायचा नाही. शिवाय आपल्याला या 7 दिवसामध्ये अत्यंत उष्ण, अतिउष्ण, अतिथंड, आंबट, अत्यंत तिखट, तेलकट असे पदार्थ खायचे नाहीयेत. आपल्याला अशा गोष्टी खायच्या आहेत ज्या करून आपली तब्येत चांगली राहील. कारण आपल्याला जे काही आपण गुरुचरित्राचं ग्रंथाचं वाचन करणार आहोत ते वाचन करण्यासाठी आपली जर प्रकृती ठीक राहिली तरच आपण वाचन योग्य प्रकारे करू शकतो किंवा आपलं मन एकाग्र पद्धतीनं आपण करू शकतो. कुठलीही पूजा करत असताना मनाची एकाग्रता अत्यंत महत्त्वाची असते आणि मनाची एकाग्रता राहण्यासाठी आपलं शरीरही ठीक राहणं गरजेचं असतं. त्यामुळं खाण्यासंबंधी, आहारासंबंधी काही नियम सांगितलेले आहेत. त्या नियमांमध्ये आपल्याला एकच धान्य 7 दिवस खायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन आपण पहाटेच्या वेळी केलं तर अत्यंत चांगलं, पण पहाटे काही कारणामुळे आपल्याला शक्य झालं नाही तर आपण दिवसभरात वाचू शकतो. पण फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला वाचन करायचं नाही. अनेक परमेश्वर हा आपण कशी सेवा करतोय, आपल्या मनात भाव कसा आहे, आपण किती मनापासून करतोय हे बघत असतो. एखादा नियम जर आपल्याला खरं तर सगळे नियम पाळूनच पारायण करायचं आहे, पण काही कारणास्तव जर आपल्याला एखादा नियम पाळता आला नाही तरीसुद्धा काहीही हरकत नाही. जी लोक गुरुचरित्र पारायण ग्रंथ करतात त्यांची मोठ्यातली मोठी इच्छासुद्धा परमेश्वर पूर्ण करतो. फक्त आपण चांगल्या मनानं, खऱ्या भक्तीनं परमेश्वरावर विश्वास ठेवून ही भक्ती करायची असते. तर मनापासून एका गोष्टीची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. खरं तर नेहमीच या गोष्ट आपण पाळायची आहे की आपल्याकडून कुठल्याही माणसावरती अन्याय होणार नाही, आपल्याकडून समोरचा दुखावला जाणार नाही. कारण माणसांना दुखावून किंवा माणसांना त्रास देऊन कधीही कुठलीही देवभक्ती पूर्ण होत नाही.
गुरुचरित्र पारायण काळामध्ये आणखी एक आपल्याला पाळायचं आहे, आपल्याला कांदा लसूण खायचा नाही. शिवाय असे अनेक नियम आहेत जे नियमांना घाबरून अनेक माणसं करायचं नाही म्हणतात, पण खरं तर असं करू नका. जर तुमच्या मनात परमेश्वराची सेवा करण्याची, भक्ती करण्याची किंवा पारायण करण्याची इच्छा आली असेल तर याचा अर्थ असा आहे की परमेश्वरानेच तुमच्या मनामध्ये ती इच्छा निर्माण केली आहे. त्यामुळं तुम्ही अशा क्षुल्लक गोष्टीचा विचार करून किंवा एखादा नियम आपल्याकडून पाळला गेला नाही तर अनर्थ होईल किंवा आपली सेवा परमेश्वराचरणी रुजू होणार नाही असं अजिबात मनात आणू नका. आपल्याला नियम पाळूनच करायचे, पण एखादा नियम पाळला गेला नाही तरीही काही कारणास्तव आपल्याला खरं तर नियम पाळूनच करायचे, पण काही कारणास्तव जर आपल्याला एखादा नियम पाळणं शक्य झालं नाही तरीसुद्धा आपल्याला परमेश्वराची सेवा करायची आहे. गुरुचरित्र ग्रंथ वाचन करत असताना आपण जे काही 7 दिवसामध्ये खाणार असतो, पिणार असतो, ते सगळं आपल्याला अगोदर दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचं आहे, मगच आपण ग्रहण करायचं आहे. या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला पूर्णपणे ब्रह्मचार्य व्रत पाळायचं आहे. आणि हे पारायण करत असताना जर आपल्याला सूतक वगैरे आलं किंवा काही कारणास्तव आपला गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला अपूर्ण ठेवायचा नाही, काहीही झालं तरी आपल्याला ग्रंथ पूर्ण करायचा आहे. आपल्याला कसलीही अडचण आली तरी हा ग्रंथ आपल्याला दुसऱ्या कुणाकडूनही पूर्ण करून घ्यायचा आहे. आणि अशा रीतीनं जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर परमेश्वराचा आशीर्वाद ह्या त्या लोकांना नक्कीच मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.